नमस्कार, मी श्रुती राहुल tv9 मराठीच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत करते. बुलेटिनची सुरुवात एका महत्त्वाच्या बातमीनं. बातमी पुण्यातून आहे. पुढच्या 2 दिवसात शनिवारवाडा सुरू करा, नाहीतर ब्राह्मण महासंघ वाडा उघडेल. या मागणीसाठी आता ब्राह्मण महासंघ आक्रमक झालेला आहे. शनिवारवाडा खुला करण्याच्या मागणीसाठी ब्राह्मण महासंघ आक्रमक झालाय. पुरातत्व खात्याला वेगळा आदेश लागतो का असा सवालही ब्राह्मण महासंघाकडून करण्यात आलेला आहे. शनिवारवाडा खुला करण्याची मागणी त्यांच्याकडून होतीये. याच संदर्भात आपण थेट संवाद साधणार आहोत. ब्राह्मण महासंघाचे आनंद दवे आपल्यासोबत फोनलाईन वरून जोडले गेलेले आहेत. आनंद दवेजी, स्वागत आहे आपलं tv9 मराठीच्या बुलेटिनमध्ये. नेमका तुमचा मुद्दा काय आहे?
खरं तर मॅडम, शनिवारवाडा लॉकडाऊनच्या थोडंसं आधी सुद्धा उघडण्याला काही हरकत नव्हती, त्यावेळेस सुद्धा आम्ही त्यांच्याशी पत्रव्यवहार केला होता. परंतु आता जेव्हा शेवटच्या टप्प्यामध्ये सर्व प्रार्थना स्थळं उघडली गेली, सर्व धार्मिक आणि ऐतिहासिक स्थळं उघडली गेली, असं कारण असताना सुद्धा अजूनही शनिवारवाडा उघडलेला नाहीये. पुण्यासारख्या मोठ्या शहरात अनेक ग्रामीण भागातून लोक सुट्टीच्या निमित्ताने दिवाळी दसऱ्यासाठी पुण्यात आलेले असताना त्यांना शनिवारवाडा बघायला मिळू नये, बघायला येऊ नये, हे पुणेकरांचंच नव्हे तर फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचा सुद्धा अपमान आहे असं आम्ही समजतो. आज आम्ही 4 वाजता पुरातत्व खात्याला भेट द्यायला जात आहोत. पुढच्या 2 दिवसात जर त्यांनी उघडला नाही तर ब्राह्मण महासंघ त्यांच्या पद्धतीने उघडण्याचा नक्की प्रयत्न करेल.
निश्चितच, धन्यवाद तुम्ही आमच्याशी संवाद साधला त्यासाठी.